काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात भाजप आता आक्रमक झालेली आहे. आज राज्यभर नाना पटोले यांच्या विरोधामध्ये भाजप युवा मोर्चा आंदोलन करणार आहे. युवा मोर्चा आणि महिला मोर्चाच्या वतीनं प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. नाना पटोले यांनी कार्यकर्त्याला पाय धुवायला लावल्यानंतर भाजप आता आक्रमक झालेली आहे. तर नाना पटोले यांच्या विरोधात आता भाजप आंदोलन करणार आहे. भाजप युवा मोर्चाकडनं आज नाना पटोले यांच्या विरोधामध्ये आंदोलन केलं जाणार आहे. आणि थेट जाऊया, प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, आज भाजप नाना पटोले यांच्या विरोधात आंदोलन करते, काय या आंदोलनाचं स्वरूप असणार आहे?
गुरु नाना पटोले हे अकोल्यामध्ये गेले होते आणि तिथे ते पायी चालले होते. त्यानंतर चिखलात पायी चालल्यामुळे कार्यकर्त्यांकडनं पाय धुतानाचा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला आणि त्यानंतर भाजप जे आहे, भाजपसह इतरही विरोधक जे आहेत काँग्रेसचे, ते आक्रमक झालेले आहेत आणि नाना पटोले यांच्या या विरोधात आज राज्यभर भाजपतर्फे आंदोलन पुकारण्यात आलेलं आहे. भारतीय जनता युवा मोर्चा त्याचबरोबर भाजपच्या महिला मोर्चातर्फे हे आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यभरात विविध ठिकाणी आंदोलन करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नागपुरातील नाना पटोले यांचं जे रहाटी चौकातील घर आहे त्या घराबाहेर देखील हे आंदोलन करण्यात येणार आहे. काही काळासाठी परवानगी नाकारल्याचंही सांगण्यात आलेलं होतं पोलिसांनी. मात्र जे भाजप आहे ते आंदोलनावर ठाम आहे आणि नाना पटोले यांनी माफी मागावी किंवा नाना पटोले यांनी हे केलेलं कृत्य निंदनीय आहे, कार्यकर्त्यांकडनं पाय धुवून घेणे हे योग्य नसल्याचं भाजपचं म्हणणं आहे आणि त्याविरोधात आता भाजप आक्रमक झाली असून आज भाजप निवडणुकीच्या निकालानंतर पुन्हा एकदा रस्त्यावर येणार आहे. कारण आपल्या आक्रमक आंदोलनासाठी भारतीय जनता पक्ष हे ओळखलं जातं आणि आज पुन्हा सत्तेत असतानाही भाजपतर्फे हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या विरोधात आज रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे. त्यामुळे आता आंदोलनानंतर भारतीय जनता पार्टीची भूमिका काय असते किंवा नाना पटोले काय भूमिका घेतात हे पाहणं देखील तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे.
बरोबर, या सगळ्या आंदोलनानंतर आता नाना पटोले कसं उत्तर देतात हे आपल्याला बघावं लागेल.
गुरु.
धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.